दारूच्या खाली शिशा तिथं पडलेल्या असता मला हे दिसलं आणि मी हे बाब ग्रामस्थांच्या लक्षात आणून दिली. आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचं आयोजन केलं असता ग्रामस्थ व मी आणि इतर सदस्य, स्वतः सरपंच साहेब, उपसरपंच साहेब हे आम्ही जमले असता मी टॉयलेटला गेलो असता तिथं माझ्या एक गोष्ट लक्षात आली का तिथं दारूच्या खाली शिशा तिथं पडलेल्या असता मला हे दिसलं आणि मी हे बाब ग्रामस्थांच्या लक्षात आणून दिली आणि ग्रामस्थांनी पण त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली आणि मी स्पष्ट BDO साहेबाला फोन लावला आणि त्यांना हे सांगितलं की आमच्या ग्रामपंचायतमध्ये अशा न अशी शिशा पडलेल्या आहेत. त्यांनी पण माझ्या फोनाला मान देत तुरंत आमचा गाव गाठला आणि त्याची चौकशी सुरू केली. सुरू केली असता त्यांनी सरपंचांना विचारलं का हे का प्रकार आहे, तर त्यांनी उलट माझ्यावर आरोप केला होता की यांनी मला फसवण्याचा प्रयत्न केला, यांनी स्वतः आणलं आणि नंतर काही सेकंदामध्येच त्यांनी पलटी मारली आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी स्वतः म्हटलं का ह्या बाटला आम्ही आणल्या आहे पाणी भरण्याकरता, पण ते पाणी भरणाऱ्या बाटला वेगळ्या आणि ह्या दारूच्या बाटला वेगळ्या होत्या. मी ते BDO साहेबाला सांगितलं आणि ते BDO साहेबांनी समजून घेतलं आणि त्यांना निदर्शनात आणून दिलं सरपंच साहेबाला की ह्या पाण्याच्या बाटला वेगळ्या आहेत तुमच्या आणि ह्या दारूच्या बाटला वेगळ्या आहेत. तर ते असता सरपंचांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला, पण BDO साहेबाला मी एक विनंती केली, BDO साहेब तुम्ही यांच्यावर कठोर कारवाई करा आणि आमच्या साखरवाईवासियांना न्याय द्या.